मी आतमध्ये सभागृहामध्ये होतो. विजय सोहळा कशा प्रकारे पार पडतोय, कशा प्रकारे जे मराठी माणूस आहे तो उत्सुक आहे हे पाहत होतो आणि मला कळलं की जो मीरा भाईंदरमध्ये एक राडा झालेला, त्या राडामध्ये जे घटना घडली आहे त्या घटनेचे स्वतः साक्षीदार, स्वतः जे एक कुठेतरी म्हणतात की आम्हाला आता आरोपी त्यामध्ये करण्यात आलेला आहे, ते नेते माझ्यासोबत आहेत. आपण ती घटना नक्की काय झालेली, कारण की बरेच जे संभ्रम आहेत त्या घटनेबद्दल सांगितले गेले की एकतर्फी कुठेतरी सांगितले गेले. तर आपल्यासोबत स्वतः मीरा भाईंदरचे शहराध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, काय घटना घडलेली त्या दिवशी नक्की?
बघा, विषय असा होता की हिंदी भाषिकचा जो जी आर रद्द झाला त्याचा जल्लोष चालू होता. जल्लोष चालू असताना आम्ही या ठिकाणी ते बाजूला एक जोधपूर म्हणून एक दुकान होतं, त्या दुकानात आम्ही पेढे घेतले आणि पेढे वाटवायचं काम कर चालू होतं. आणि पेढे घेताना त्यांनी असंच विचारलं की बाबा हा जल्लोष कशासाठी आहे? तर आमच्या लोकांनी सांगितलं हिंदी जी आरचा जो रद्द झाला ना विषय, त्या संदर्भात हा जल्लोष आहे. तर त्यांनी काय बोलले, अरे काय काय जी आर काय काय इधर, तो हे लोकांनी सांगितलं महाराष्ट्र में कौन सी भाषा चलती है? तो बोले सब भाषा चलती है और मराठी मराठी क्या लगा के रखा है वगैरे असं काहीतरी बोलायला लागला तो. तर मग काय आता महाराष्ट्र सैनिक आहे ते ऐकून घेणार का? मग आमच्या पद्धतीने त्याला चोप दिला. आणि मला असं वाटतंय की भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहतो संस्कृती तुम्हाला जर अवलंबनाची नसेल तर एवढी एवढं काही चालणार नाही ते महाराष्ट्रामध्ये. तर मला एवढंच बोलायचं आहे, मारहाणनंतर त्या लोकांनी मारहाण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मोर्चा काढला. तर मोर्चा काय, मोर्चाचं उत्तर आम्ही मोर्चाचं उत्तर आम्ही मोर्चानेच देणार आहोत. आठ तारखेला आमचा मोर्चा आहे. पण मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला समजा हिंदी हिंदी येत असेल तर हिंदी बोला, मराठी येत नसेल तर मराठी नका बोलू, पण तुम्ही अपमान करू नका. कुठल्या जाता धर्माचा तुम्हाला अपमान करायचा कोणाही अधिकार दिलेला नाही. तर आम्ही लोकांनी तसं तसं उत्तर द्यायचं ठरवलं आहे. आठ तारखेला आम्ही त्यांच्या विरोधात मोर्चा काढतोय.
तुम्ही देखील होतात तिथे, तुम्ही देखील जे हाणामारी झालेली त्यामध्ये सामील होतात. तुमची काय त्यावेळेला भावना होती नक्की, तुमच्या मनात काय होतं आणि एवढा राग आला की तिथे हाणामारी झाली?
नाही, चुकीचा विषय झालं होतं, ऐकलं होतं आणि जे त्याचे भाव होते ते मला सहन झाले नाही आणि कोणालाही सहन झाले नसते. मराठीचा विषय होता, मराठीचा मुद्दा होता आणि जेव्हा जेव्हा त्याला म्हटलं की मराठी बोलली पाहिजे किंवा त्यांनी जे वाक्य उच्चारले ते सहन सहन केल्यासारखे नव्हतेच. आणि यावरती जे बोलायचं होतं आमचे नेते अविनाश जाधव बोललेले आहेत, मग त्याच्यावरती जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही.
आता काय कारवाई सध्या मग तुमच्यावरती सुरू आहे ती घटना घडल्यानंतर?
माझ्यावर ऑलरेडी आमच्यावरती एफ आय आर झालेली आहे, गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्ही जामीन घेतलेली आहे. कायदेशीर जे होईल ते आम्ही बघून घेऊ त्या विषयी.
आता मराठीच्या मुद्द्यावरती आज विजयी सभा आहे, तुम्ही आलेला आहात, पण कुठेतरी असं देखील म्हटलं जातं की हिंदी भाषा ही सर्वीकडे चालते, त्यामुळे तीही बोलता आली पाहिजे. मग जी सक्ती आहे ती तरी गेलेली आहे, पण ती भाषा मग वापरलीच नाहीच गेली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का महाराष्ट्रामध्ये? कसं काय?
नाही नाही असं नाही. मी काय बोलतो, सर्व धर्म समभावाचा हा आपला महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही असं बोलतच नाही तुम्ही दुसरी भाषा बोलू नका या, पण महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ना ही जपण्याचं काम पण तेवढंच व्हायला पाहिजे. तुमचे गणपतीचे सण असतील, होळी असेल, नवरात्री असेल, जसं नवरात्रीमध्ये आम्ही सहभाग घेतो ना तुमच्याबरोबर, तर तुम्ही आम्ही पण तुमचं सगळ्या आमच्या सणाबरोबर तुम्ही चालायला पाहिजे.
फडणवीसांनी सांगितलंय जे मुख्यमंत्री आहेत राज्याचे, गृहमंत्री देखील आहेत, ते म्हणाले की असे जे घटना घडतात ते सहन केले जाणार नाही, यावरती कारवाई होणारच. मग यावरती आता कसं स्टँड घेईल तुम्ही?
मी तर बोलतो फडणवीस साहेब असतील, मराठी आमदार खासदार ह्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. सन्माननीय फडणवीस साहेबांना मी एवढंच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्यासाठी पण धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. जर हे परप्रांतीय लोक महाराष्ट्रामध्ये येऊन जर मोठे मोठे मंत्रिपदं घेत असतील, मोठे मोठे पदं भूषवत असतील, भाजपचे सर्व नेते परप्रांतीय आहेत, मोजके जे मराठी लोक आहेत त्यांच्यासाठी जर तुम्ही जर आज स्थान नाही दिलं तर तुमच्यासाठी पण धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. तुम्ही आजकाल एकनाथ शिंदे साहेब जय गुजरात बोलले, लक्षात घ्या. त्यामुळे जय गुजरात तुम्हाला बोलायला लागतं, शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक आमदार खासदार जो मराठी आहे त्यांनी निवडणूक येतील जातील, पक्ष येतील जातील, पण मराठी कुठे घाण ठेवून जर आपलं तुमचं अस्तित्व आणि नव फक्त इलेक्शन पुरता जर तुम्ही करत असाल, हे चुकीचा विषय आहे.
बरोबर. फडणवीस म्हणतात की असा एवढा संकुचित विचार नका ठेवू की दुसऱ्या राज्याचं आपण नाव नाही घेऊ शकत. त्यांची एकनाथ शिंदे यांची कुठे महाराष्ट्रावरचं प्रेम तरी कमी झाले नाहीये जय गुजरात म्हणून, असं त्यांचं म्हणणं आहे.
माझं काय मत आहे, त्यापेक्षा फडणवीस साहेबांना मला एक कळकळीची विनंती, मी छोटा कार्यकर्ता आहे, मला कळकळीची विनंती, युपीला पण मराठी भाषा लागू करा ना. जर तुम्हाला इकडे जर हिंदी भाषा जर तुम्हाला जेवढंच घाट जर करायचं असेल तर युपीला करा, गुजरातला करा, मराठी भाषा सक्तीची करा ना, तिथे होणार नाही. कारण इथे आपलं कसं मरा महाराष्ट्र हे सौजन्याने वागतात ना, त्याच्यामुळे हे जरा असं घडतंय. त्यामुळे परत एकदा सांगतो, देवेंद्र फडणवीसपासून जेवढे मराठी आमदार खासदार आहेत ह्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. आजच सतर्क राहायला पाहिजे, नाही तर तुम्ही दोन वर्ष करायला गेलं तर होणार नाही.
व्यापारी संघटनेने त्यानंतर आंदोलन केलं, मग त्या आंदोलनाबद्दल मग तुम्ही काय बोलाल? मग असे आंदोलन मग पुन्हा होतात, मग त्याला ठीकठाक होत एकदा.
एक लक्षात घ्या, व्यापारींचं आंदोलन नव्हतं, हे आंदोलन बी जे पीचं होतं. व्यापारी आमच्याबरोबर, मी आणि अविनाश जाधव साहेब पोलीस स्टेशनमध्ये भेटलो, आमच्याबरोबर त्यांची चर्चा झाली. साहेब आम्हाला कुठल्या प्रकारची आम्हाला केस करायची नाही, आम्हाला कुठे हा विषय वाढवायचा नाही. पण रात्रीच्या रात्री त्यांनी बघितलं आता कुठेतरी कॉम्प्रोमाइज होत आहे, त्यामुळे कुठेतरी वेटेज मिळण्यासाठी आणि पाच तारखेच्या धसक्या घेतल्या घेतल्यामुळे त्या लोकांनी तो जो उपसवण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी व्यापारीच्या मध्ये मध्ये बी जे पीचे कार्यकर्ते होते, लक्षात घ्या. तो आमच्याकडे फुटेज आहेत, आमच्याकडे फुटेज आहेत आणि जे व्यापारीने ज्याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचे पण फुटेज आमच्याकडे आहेत. तर त्याचं तसं उत्तर आम्ही आठ तारखेला देऊ. आठ तारखेला मोर्चा कसा असतो ना ते आम्ही लोक मराठी माणसं दाखवूया तुमच्या माध्यमातून सांगतो.
तर अशा प्रकारे जी मीरा भाईंदरची घटना घडलेली, त्यामध्ये जी व्यापाऱ्याला मारहाण झालेली, ही त्यातले जे साक्षीदार आहेत ते स्वतः इकडे त्यांनी जी घटना आहे ती सगळी समजावून सांगितलेली आहे. दुसरी बाजू काय होती एकतर्फी जर दिसत असेल त्याविषयी, त्याशिवाय देखील जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांनी जे वक्तव्य केलेलं त्याला देखील त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान असेच जे अपडेट्स आहेत, महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत, हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.